महिला व बालविकास विभाग जिल्हाधिकाऱ्यांची बैठक संपन्न, मोठा निर्णय, मोठी चिंताजनक बाब उघड, दहा दिवसात निकाल, आशिष शेलार यांचे तातडीचे आदेश. अंगणवाडी वेळ सकाळ सत्रात चार एप्रिल मोठी बेधडक निर्णय. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मुंबई उपनगरात कुपोषित बालके आढळणे चिंताजनक, पालकमंत्री आशिष शेलार यांची खंत, तात्काळ उपाययोजनाचे प्रशासनाला निर्देश. मुंबई उपनगरासारख्या प्रगत जिल्ह्यात कुपोषित बालके तपासात आढळणे ही बाब चिंताजनक असून त्यावर प्रशासनाने तात्काळ उपाययोजना निश्चित करून दहा दिवसात अहवाल सादर करावा, असे निर्देश पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी गुरुवारी दिले. अंगणवाडी सेविकांच्या प्राथमिक पाहणीत सोळा हजार तीनशे त्रेचाळीस बालके कुपोषित असल्याचे निदर्शनात आल्याने शेलार यांच्या अध्यक्षतेखाली उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीला जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांच्यासह महिला व बालविकास विभाग आणि मुंबई महापालिकेचे संबंधित अधिकारी उपस्थित होते. मुंबई उपनगरातील एकात्मिक बालविकास सेवा विकास यंत्रणेच्या पोषण ट्रॅक ॲपवर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एकूण दोन लाख अडोतीस हजार चौऱ्याण्णव बालकांची नोंद घेणे घेतली गेली. यातील दोन लाख चौतीस हजार आठशे शहाण्णव बालकांची वजन आणि उंची मोजण्यात आली. त्यानुसार अंगणवाडी सेविकांनी अतितीव्र कुपोषित म्हणून दोन हजार आठशे सत्याऐंशी तर मध्यम तीव्र कुपोषित म्हणून तेरा हजार चारशे सत्तावन्न बालकांची नोंद केली आहे. कुपोषित निर्मूलनासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलण्यात सुरुवात केली असून मुंबई महानगर पालिकेच्या आरोग्य विभागाकडून तपासणीला गती देण्याचा प्रयत्न सुरू आहे. तसेच तपासणी अंती आढळणाऱ्या सर्व तीव्र कुपोषित बालकांच्या लवकरच बालकांसाठी लवकरच अधिक शहरी बालविकास केंद्र सुरू करण्याचे नियोजन असल्याचेही यावेळी सांगण्यात आले.